सकाळची वेळ. मिस्टर वर्मा ऑफिसला निघण्याच्या तयारीत होते. का कोण जाणे, ते जरासे गंभीर दिसत होते. अचानक त्यांच्या फोनची रिंग वाजली. पलीकडून करड्या जरबेच्या आवाजात शब्द आले, तुमची मुलगी सोनालीला आम्ही किडनॅप केले. ती सुरक्षित हवी असेल तर दोन दिवसात पाच कोटी तयार ठेवा आणि पोलिसांना कळवलं तर तुमची मुलगी कधीच घरी येणार नाही, लक्षात ठेवा. अरे देवा! मिसेस वर्मा भीतीने किंचाळल्या. मिस्टर वर्मांनी आवाज स्थिर ठेवत विचारलं, मी विश्वास कसा ठेवू की ती तुमच्याच ताब्यात आहे? किडनॅपर हसून म्हणाला, हम हुशारीची गरज नाही. तिचा आवाज ऐकायला मिळणारच आहे. दोन सेकंद पलीकडे शांतता होती. मग सोनालीचा घाबरलेला आवाज आला, पप्पा, पप्पा, मला वाचवा. सोना. मिस्टर वर्मा हळूच पुटपुटले. मग काळजीच्या सुरात म्हणाले, बेटा, घाबरू नकोस. मी तुला लवकरच सोडवीन. पलीकडून पुन्हा त्या किडनॅपरचा आवाज आला, आता पटली खात्री? मग बोला. ठीक आहे. मी वर्मा बोलू लागले, पण त्यांचे शब्द तोडत किडनॅपर म्हणाला, एक मिनिट, तुमचा ड्रायव्हर काहीतरी बोलायचंय म्हणतो. आता फोनवरून वर्माच्या माणसाचा आवाज आला, सर, मी आहे सोनाली सोबत. काही होऊ देत नाही. तुम्ही एक पैसाही देऊ नकाचं वाक्य पूर्ण होतं होतं तोच पलीकडून थप्पड मारल्यासारखा आवाज आला. मग पुन्हा किडनॅपर दरडावून म्हणाला, याच्या हिरोगिरीवर विसंबून राहू नका. पैसे तयार ठेवा. आणि फोन कट झाला.
मिस्टर वर्मा आपल्या केबिनमध्ये बसले होते. आता त्यांच्या चेहऱ्यावरील काळजी पुसली जाऊन त्यावर व्यावसायिक मख्खपणा आलेला. त्यांनी पी एची काही सूचना देऊन बाहेर पाठवले आणि टेलिफोनवर एक नंबर फिरवला. हॅलो, बोला. पलीकडून तरुणीचा मधाळ आवाज आला. हॅलो, मला विराट जयकर यांच्याशी बोलायचं आहे, वर्मा म्हणाले. जस्ट वन सेकंड हम, पलीकडून उत्तर आलं. मग काही सेकंदाच्या शांततेनंतर एक पुरुषी खणखणीत आवाज आला, हॅलो, जयकर बोलतोय. मिस्टर वर्मा चटकन म्हणाले, जयकर, मी मिस्टर विजय वर्मा बोलतोय. माझ्या मुलीचं अपहरण झालं आहे. त्यांनी सारी हकीकत कथन केली. काळजी करू नका सर, मी लगेच कामाला लागतो. तुमची मुलगी सुरक्षितपणे घरी परत येईल, विराटने मिस्टर वर्मांना आश्वस्त केलं. मिस्टर वर्मांची मुलगी सोनाली आदल्या रात्री आपल्या मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीला गेलेली. मिस्टर वर्मांनी आपल्या विश्वासू माणसाला तिच्यासोबत पाठवलं होतं, पण ते दोघेही सकाळी परत आले नव्हते. उलट त्यांचं अपहरण झाल्याचा कॉल आला होता. विराट हा थोड्या वेगळ्या पद्धतीने विचार करणारा कल्पक डिटेक्टिव्ह होता. त्याने या प्रकरणावर बारकाईने विचार करून त्वरित हालचाली सुरू केल्या.
एकट्या सोनालीला किडनॅप केलं नव्हतं, तर त्यांची कार अन मिस्टर वर्मांचा माणूसही किडनॅपरच्याच ताब्यात होता. चौकशी करावी असं फार कोणी नव्हतंच. मिस्टर वर्मांना कॉलवर त्यानं काही प्रश्नोत्तरे केली. आता एकच व्यक्ती शिल्लक होती. आपला असिस्टंट अनिकेतसोबत विराटने सोनालीच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन चौकशी केली आणि काही अनपेक्षित गोष्टी त्याला समजल्या. ते खाली त्या बर्थडे पार्टीला गेलेल्या सोनालीच्या इतर मैत्रिणींनाही विराटने कॉल्स केले, त्यांना प्रश्नोत्तरे केली. एका ठिकाणी मात्र तो स्वतः गेला. तिथे फक्त एक मध्यमवयीन स्त्री होत्या. विराटने त्यांच्याकडे थोडी विचारपूस केली.